शेतकऱ्यांसाठीच्या ठळक बातम्या. लाडसावंगीत पाणी टंचाई, नळाला 15 दिवसांनी पाणी, गावातील नळाला महिन्यात दोनच वेळा पाणी. परभणीचा पारा घसरला, किमान तापमान 9 अंश सेल्सिअसच्या खाली. कल्याण अटाळीत झुंजीत बैल जखमी, बेजबाबदार दोघी मालकांवर गुन्हे दाखल. 8,000 शेतकरी विम्याच्या प्रतीक्षेत. पंतप्रधान मोदी शुक्रवारी सोलापूर दौऱ्यावर. धुक्यामुळे कांद्याचे पीक धोक्यात, संभाजीनगरमधील कांद्याला धोका. जागतिक मंदीचा फटका, खाद्यतेलासह सोयाबीन तेल व ढेपेच्या दरात घसरण. बुलढाणा मूक वात्सल्याचे प्रदर्शन, बकरी आणि गाय झाली मानकरी.